काही काही पदार्थांना आपण वर्षातून एक दोन वेळाच करतो, त्यातलाच एक म्हणजे मोतीचूर लाडू. तोंडात घालताच विरघळणारा आणि त्याचा प्रत्येक दाणा मऊ रसरशीत, अगदी हलवायाच्या दुकानातून आणलेल्या लाडवासारखेच. काही वेळा तर त्याहीपेक्षा सुंदर आपण घरी बनवू शकतो. आपण जेव्हा घरी बुंदी गाळतो तेव्हा ती थोडीशी जास्त तळतो, त्यामुळे एक बेसनचा जो कच्चेपणा लाडू खाताना येतो तो आपण घरी बनवलेल्या लाडूमध्ये येत नाही, त्यामुळे ते जास्त खमंग वाटतात. तर आज आपण सुहासिनीज किचनमध्ये हे लाडू कसे बनवले ते पाहतो. मोतीचूर लाडू बनवण्यासाठी चण्याची डाळ अगदी बारीक दळून आणायची. इथे आपण 2 कप बेसन वापरतो. पहिली स्टेप म्हणजे हे बेसन आपल्याला असं चाळून घ्यायचं आहे. त्यात डाळीचे कण वगैरे काही राहिलं असेल तर ते काढून टाकता येतं. आणि आपण जेव्हा घरी पदार्थ बनवतो ना तेव्हा ते थोड्या प्रमाणात बनवताना प्रत्येक वस्तू वजनी प्रमाणात घेणं आपल्याला शक्य नसतं. तर अशा वेळी काय करायचं, घरातली एखादी मध्यम आकाराची वाटी घ्यायची आणि त्याच प्रमाणात मोजून बाकीचं साहित्य घ्यायचं. इथे आपण 2 कप बेसन घेतलं, त्यात चिमूटभर मीठ घातलंय आणि आपल्याला हे पाणी घालून पीठ तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला 1 कप पाणी घातलं, आता आपण आणखी 1 कप पाणी घालतो. थोडं पाणी घालून मिक्स केलं की याच्या गुठळ्या होत नाहीत. आधी हे आपण एकदम स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि मग लागेल तसं पाणी घालूया. फ्री फ्लोईंग बॅटर करण्यासाठी आपल्याला एकूण 3 कप पाणी लागले. क्वचित कधीतरी कमी जास्त पाणी लागू शकतं. फक्त पिठाच्या गुठळ्या राहू द्यायच्या नाहीयेत. पीठ एकदम चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी सहज पडेल असं पातळ पीठ करून घ्यायचं आहे. माझ्याकडे बुंदी गाळायचा झारा नाही आहे, मग त्याला पर्याय म्हणून आपण दुधाची पिशवी किंवा आयसिंग बॅग वापरायची. अशीच एक पिशवी एका ग्लासामध्ये ठेवली आणि त्यामध्ये पीठ भरून घेतलं आणि सेफ्टीसाठी म्हणून वरून एक रबर बँड लावला. वरच्या बाजूने पीठ बाहेर यायला नको. आता बुंदी तळण्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. मी तेलामध्येच थोडं तूप टाकलं आहे. तुम्ही फक्त तुपातही तळू शकता. तसंच आपण ज्या पिशवीमध्ये पीठ भरलं आहे त्याचं एक टोप शक्य होईल तेवढं छोटंसं कापायचं आहे. मेहंदीच्या कोनाला पाडतो ना तसं छिद्र पाडायचं. तेल एकदम जास्त गरम करायचं आहे, म्हणजे कडकडीत तापलं की मग त्यामध्ये असं पीठ सोडायचं आहे. बुंदी गाळताना पीठ एकदम लांबून सोडायचं, म्हणजे हे पहा बारीक बारीक बुंदी पडते. बुंदी पडल्यानंतर 10 सेकंदानंतर जरासा गॅस कमी करायचा आणि बुंदी तेलात बुंदी गाळल्यानंतर बुडबुडे येतात, ते थांबले की लगेच बुंदी काढून घ्यायची. बुंदी काढण्यासाठी एक भांडं घ्यायचं आणि त्याच्यावर स्टीलची चाळणी ठेवायची.
आणि त्यामध्ये गाळलेली बुंदी आपल्याला ठेवायची आहे. या प्रकारे सगळी बुंदी गाळून घ्यायची आणि बुंदी गाळताना कढईतल्या तेलाचं टेम्परेचर पाहणं गरजेचं आहे. टेम्परेचर जर कमी झालं तर बुंदी सेपरेट न होता एकत्र होते, ते त्याच्या गुठळ्या होतात. शेवटी शेवटी तेल कमी होतं ना त्यावेळेला मात्र थोड्याशा गुठळ्या व्हायचे चान्सेस असतात. बुंदी करताना माझा मी वैयक्तिक अनुभव सांगते. आपलं तेल हे हाय टेम्परेचरवर असतं आणि प्रत्येक वेळेला जे आपण ही बुंदी काढतो ना त्यावेळेला थोडासा पिठाचा गाळ तळाशी राहतो आणि त्यामुळे हे पीठ जळत राहतं. अशा वेळी काय करायचं, मध्ये मध्ये स्टीलच्या गाळणीने तेल गाळून घ्यायचं आणि परत तापत ठेवायचं. मोठ्या कुकिंग चॅनेल्सवर हे तुम्हाला सांगितलं जाणार नाही. बुंदी व्यतिरिक्त मध्ये मध्ये ह्या पिठाच्या गुठळ्या ज्या आल्यात ना त्या मी मिक्सरला लावून घेतल्या आहेत, त्याही या बुंदीमध्ये मिक्स करणार आहे. लहान कढईमध्ये जेव्हा आपण करतो ना त्यावेळेला अशा गुठळ्या ह्या होतातच, ते वाया जाऊ नये ना म्हणून असं मिक्सरला लावून त्यात मिक्स करून टाकायचं. आता आपली बुंदी तर तयार आहे. तुम्हाला जर याहीपेक्षा बारीक टेक्स्चर हवं असेल तर ही बुंदी मिक्सरला एकदा फिरवून घ्यायची. पण मी ही अशीच वापरते कारण पाकामध्ये ती आता छान मिळून येणार आहे. आपण 2 कप बेसनसाठी त्याच कपाच्या मापाने 1.75 कप साखर घ्यायची आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असल्यास 2 कप साखर घेऊ शकता. आता या साखरेमध्ये पाणी घालायचं आहे. इथे आपल्याला साधारण 0.75 ते 1 कप पाणी घालायचं आहे, साखर बुडेल इतकं. आणि साखर पूर्णपणे विरघळायला हवी. थोडा वेळ गॅस मोठा ठेवला चालेल. आता साखर ढवळायची आहे आणि पूर्णपणे विरघळली पाहिजे साखर. तोपर्यंत आपण कपात 2 चमचे पाणी घेतलं आणि त्यात केशरी रंग घातला. आता हा रंग आहे ना तो ऑप्शनल आहे, नको असल्यास नाही वापरायचा. पण हलवायच्या दुकानामधून आपण जे लाडू आणतो त्यात केशरी रंग घातलेला असतो, म्हणून मी या लाडूमध्ये रंग टाकते, म्हणजे दिसतात छान. आणि पाण्यात मिक्स करून हा कलर आपण या पाकामध्ये टाकायचा आहे. सुरुवातीला थोडा टाकायचा, आपल्याला किती रंग हवा त्याप्रमाणे आपण हा घालायचा आहे. यात मी 1 चमचा वेलची पूड घातली, त्यामुळे या लाडूंना फ्लेवरही छान येतो. हे मिश्रण आता उकळू द्यायचं आहे. आपल्याला एक तारी पाकही होऊ द्यायचा नाही आहे. जर एक तारी पाक झाला तरी लाडू कडक होणार. त्यामुळे इथे अलर्ट राहायचं की हे मिश्रण उकळायला लागलं आहे आणि थोडासा चिकटपणा येईल असं वाटलं, गॅस कमी करायचा. वाटल्यास हाताने चेक करायचा. आता गॅस कमी केला की यामध्ये ही बुंदी घालायची आहे.
आणि सगळी बुंदी घातल्यानंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सुरुवातीला हे थोडं पातळ वाटेल, पण कमी गॅस ठेवून आपल्याला हे 3 ते 4 मिनिटं परत असं ढवळायचं आहे. बुंदीचा प्रत्येक दाणादाणा या साखरेमध्ये मुरला पाहिजे. आणि एखादा दाणा हातात घेऊन दाबून पाहायचा, अगदी नरम झालाय की नाही. नसेल झाला तर गॅसवरच आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. आता चेक केलं, दाणा थोडासा कडक आहे अजून, कारण मी जी बुंदी काढली होती ती थोडीशी जास्त तळली होती. बुंदी जर कच्ची राहिली ना तर खाताना बेसनचा कच्चेपणा जाणवतो. आता मी यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे, साधारण 3 ते 4 चमचे, आणि ही बुंदी या रसामध्ये परत शिजवणार आहे. त्यामुळे बुंदी एकदम सॉफ्ट होते. माझ्या एका काकीचं मुंबईला तिच्या माहेरी मिठाईचं दुकान होतं, त्यामुळे आमच्या घरी काही फंक्शन असला काकीच सर्व असे छान छान पदार्थ बनवायची आणि तिच्याकडूनच मी ही ट्रिक घेतली की हे जर मोतीचूरचे दाणे सॉफ्ट झाले नाहीत तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि सुकेपर्यंत हे परतत राहायचं. त्याचबरोबर 1-2 चमचे तूपही घालायचं. आता हे आपल्याला असं परतून हे पहा, आता याचं तूप सुटायला लागलं आहे आणि हे थोडंसं सुकं झालं की आता गॅस बंद करायचं आहे. आता आपले दाणे परत एकदा चेक करू, अगदी छान सॉफ्ट झालेले आहेत. आता हे परफेक्ट झालेलं आहे. इथे मी गॅस बंद केला आहे आणि गॅसवर एक कडलं ठेवलं आहे, त्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. यात मी 2-3 चमचे तूप घेतलं आहे आणि या तुपामध्ये थोडे काजूचे तुकडे घातलेत. आता काजू थोडेसे भाजले म्हणजे जर असे लालसर झाले की काढून तुपासह या बुंदीमध्ये घालायचे आहेत. आता ही बुंदी ढवळून 10-15 मिनिटानंतर लाडू बांधू शकता आणि अर्धा एक तासानंतरही लाडू बांधले तरी हे मिश्रण आता घट्ट होणार नाही आहे, हे असंच नरम राहणार आहे. आता 1 तासानंतर मी लाडू बांधायला घेतले आहेत. हे पहा, आपलं मिश्रण तितकंच सॉफ्ट आहे. तुम्ही त्याचं टेक्स्चर पाहू शकत असाल. पहा किती सुंदर लुसलुशीत दिसतंय. आता मी लाडू बांधून घेते. आपल्याला हव्या त्या आकाराचे लहान मोठे लाडू बांधू शकतो, पण मी इथे मध्यम आकाराचे बांधते, कारण जास्त गोड असल्यामुळे फार मोठा लाडू संपला जात नाही. आणि लाडू अगदी सहज वळले जात आहेत. पहा, आता मी सगळे लाडू बांधून घेते. हे आपलं 2 कप बेसन होतं, म्हणजे साधारण 300 ग्राम होतं. त्यामध्ये मध्यम आकाराचे 31 लाडू तयार झालेत. कसे वाटले लाडू सांगा.